भारत देशाला सुदृढ सक्षम व विकसित करण्यासाठी योगदान देणाऱ्या विविध क्षेत्रातील व्यक्तींना साई बिझनेस तर्फे नेक्स्ट जेन पुरस्कार पद्मश्री गिरीश प्रभुणे व इतर मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला पंडित जवाहरलाल नेहरू सभागृह घोले रोड शिवाजीनगर पुणे येथे आयोजित करण्यात आलेल्या बहारदार कार्यक्रमात देशभरातील पंचेचाळीसहून अधिक जणांना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले कार्यक्रमाच्या मुख्य आयोजक व साई बिझनेस क्लबच्या संस्थापिका डॉ कृती वजीर यांनी राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय व्यावसायिकांना संधी देत देशाची अर्थव्यवस्था भक्कम करण्यासाठी हजारो व्यावसायिकांना जोडले आहे कार्यक्रमाच्या माध्यमातून पुरस्कारांसोबतच मोफत व्यावसायिक नेटवर्किंग प्रोफेशनल ऍक्टिव्हिटीज बी टू बी आणि बी टू सी व मनोरंजनाचा तडका देखील प्रेक्षकांनी अनुभवला कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे पद्मश्री गिरीश प्रभुणे राष्ट्रीय पेट्रोन अमिता पारेख डॉ कीर्ती शाह डॉ कीर्ती लोलगाणी डॉ श्रीप्रकाश सोनी एमअसीसीआय महाराष्ट्र व्हॉइस प्रेसिडेंट दिलीप गुप्ता डॉ माधवी चबुक्शकर यांच्यासह अनेक मान्यवर पुरस्कारार्थी व प्रेक्षक उपस्थित होते नमस्कार माझं नाव प्रोफेसर डॉक्टर कृती बजीरा आहे आय एम द दरप्रिन्युअर अँड फाउंडर प्रेसिडेंट ऑफ साई बिझनेस क्लब अँड डोक ग्रुप मी सर्वप्रथम मनापासून आभारी आहे सगळे डिग्निटरीज डिग्निटरीज मध्ये आपल्या आपल्या सोबत आज होते पद्मश्री गिरीश प्रभुने सर डॉक्टर कीर्ती लोंगाणी प्रकाश सोनी सर पॅटर्न्स होते आपले अमिता पारेख मॅडम डॉक्टर कीर्ती शाह आणि खूप सारे अदर डिग्निटरीज पण आले होते आय एम रिअली रिअली ब्लेस्ड फिलिंग ब्लेस्ड टू हॅव सच डिग्निटरीज ॲट अवर डायर्स टुडे साई बिझनेस क्लबची जे प्रवृत्ती आहे जे आम्ही कृती करतोय त्याच्यातून दिस इज द सेवंथ नॅशनल इव्हेंट अँड वी हॅव ऑलरेडी व्हिजिटेड यू ए दुबई आपल्या मागच्या वर्षे दुबई यूज म्हणून एक फंक्शन होतं त्याच्यात सेम फॉर्टी प्लस डिग्नेटरीला आपण तिथे घेऊन गेलो होतो आणि डेफिनेटली इन फ्युचर आपण सेम आ, एक रिपिटेटिव्ह प्रोसेस करणार आहे त्याच्यात आपण वेगवेगळी पद्धत यूज करून यू कॅन से द इंटिग्रेटेड मेडिसिन्सला इंटिग्रेटेड एनर्जी प्रॅक्टिशनर्सला खूप सारे वेगवेगळे सेगमेंट्सला बिझनेसेसला आपण इन्व्हाइट करणार आहे आणि अवॉर्ड फंक्शन्स प्लस फॅलिसिटेशन्स प्लस वेगवेगळे पद्धत करून आपण बिझनेसला डेफिनेटली प्रमोट करणार आहे सो आय एम रिक्वेस्टिंग ऑल द पीपल हू आर वॉचिंग प्लीज जॉईन साइन बिझनेस क्लब आय एम सो आपण एक टीम करूया मोठीमध्ये to so एक वेगळ्या प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे पूर्वी विदेशात जाऊन शिक्षण घेणं असं एक हे होतं आता भारतामध्येच येऊन विदेशात शिक्षण घेऊन भारतात येऊन आपला विकास करता येऊ शकतो अशी तरुणांमध्ये भावना आलेली आहे त्यामुळे विविध प्रकारच्या संधी भारतात आता निर्माण आहेत वेगवेगळे तरुण वेगवेगळ्या याच्यामध्ये देशाच्या कानकोपऱ्यात सामाजिक क्षेत्रामध्ये काम करू लागलेले आहेत औद्योगिक क्षेत्रात काम करू लागलेले आहेत कलेच्या क्षेत्रामध्ये आहेत त्यामुळे तरुणांना आता खूप मोठा वाव गेल्या दहा पंधरा वर्षामध्ये निर्माण झालेला आहे त्यामुळे आजच्या ह्या प्रसंगी असं लक्षात येतं की भारताची धुरा आता हळूहळू तरुणांच्या शिरावरती येऊ लागलेली आणि विश्वासानं एका आत्मविश्वासानं विविध प्रकारच्या क्षेत्रात ते आपली पावलं टाकू लागले त्यामुळे ह्या प्रकारच्या पुरस्काराने असा एक आत्मविश्वास निर्माण होईल की ज्याच्यातून भारताचं भवितव्य आपण कसं घडवू शकतो जगामधल्या विविध समस्या याची सुद्धा सोडवणूक आता भारतच करू शकतो असे जगातल्या सगळ्या नेतृत्वांना देशातल्या नेतृत्वांना वाटू लागले त्यांना हे जे अवॉर्ड दिले जातील हे पुरस्कार दिले जातील यांनी निश्चितपणे भविष्यातल्या युवा वर्गाला एक वेगळा मार्ग सापडेल वेगळा आत्मविश्वास निर्माण होईल आणि त्याच्यातून भारत जगामध्ये श्रेष्ठ ठरेल डॉक्टर कृती वजीर यांनी चालू केलेला हा उपक्रम खरोखर स्तुत्य आहे आणि नारी शक्तीचा ते विशेष करून इथं पुरस्कार करतायत त्याबद्दल आम्हाला सगळ्यांना खूप कौतुक आहे त्यांचं विविध क्षेत्रामध्ये काम केलेल्या सगळ्या नारी शक्तींना त्यांनी इथं आमंत्रित केलेलं आहे आणि त्यांचं कौतुक इथे सगळ्यांसमोर होणार आहे त्यात गुजरातमधून पण काही विशिष्ट महिला आलेल्या आहेत त्यांचं कौतुक आणि त्यांचं स्वागत आहे पुण्यनगरीमध्ये हा उपक्रम डॉक्टर वजीर यांनी पुढेही चालू ठेवावा आणि त्यासाठी महाराष्ट्र चेंबरतर्फे आमच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा साई बिझनेस क्लब जो डॉक्टर कृती वजीरने सुरू की है उद्देश्य वो बहु कि हिंदुस्तान का हर इंसान अपनी चेतना शक्ति को जो अपने फील्ड में माहिर है वो फील्ड में माहिर होता जावे और वहीं उसकी चेतना शक्ति जगाए जब तक उसकी चेतना शक्ति नहीं जगेगी तब तक जो किताबी ज्ञान है वो उसको कहीं भी काम में आएगा नहीं नहीं, नहीं। उसका मिशन वही है कि मेरा मंगल तेरा मंगल सबका मंगल और यही भावना से वो पूरे हिंदुस्तान भर में काम करना चाहती है आज तक उसने जितने भी इवेंट किए वो सक्सेस इवेंट रही है और हमें उम्मीद है कि आगे भी उसे हमेशा सफलता प्राप्त बिजनेस क्लब से मेरा जुड़ना हुआ और वो इसीलिए क्योंकि मैं मैंने जब से कृति को जाना ऐसा लगा दैट गुड वर्क इज जर्नी नॉट डेस्टिनेशन तो उसका जो तरीका है काम करने का कि हम कुछ भी पॉजिटिव एक्शन लेंगे तो वो बेटर अप्लीफमेंट होगा समाज के लिए सोसाइटी के लिए हम सबके लिए सो आई एम वेरी हैप्पी टू बिजनेस क्लब एंड दिस इज डॉक्टर महादेवी गुबरे सोशल एक्टिविस्ट एजुकेशनलिस्ट एंटरप्रेन्योर सोशल प्रोवाइडर फाउंडर डायरेक्टर ऑफ सेक्रेटरी ऑफ वन फैमिली ऑल क्राफ्ट कंप्लीट एजुकेशन अंडर पंटू हमारी संस्था का एक मुद्दा मुख्य उद्देश्य ये था कि एक आर्टिजन को एंटरप्रेन्योर बना रहा है अंटरप्रेन्योअर को एक्सपोर्टर तक लेके जाने के लिए जितने भी हैंड होल्डिंग सपोर्ट है वो हम प्रोवाइड करते हैं बट साई बिजनेस क्लब कृति मैम ने मुझे जो इनवाइट किया एज अ स्टार्टअप विनर स्टार्टअप विनर तरीके किया और मैं I am very happy. This is great initiative for uh, MSMs. Uh, I am Dr. Prakash Soni from JSPM University. First of all, thank you, Pirti Madam, uh, for inviting me as a moderator for this event. नक्कीच कृती मॅडम याच्यासाठी एक मोठा प्रयत्न करत आहेत की अंतरप्रस वाढावे आपले माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जे आहे स्किल इंडिया अंतर्गत आपण जास्तीत जास्त अंतरप्रनयर्स करू त्याच्यामुळे जास्तीत जास्त उद्योग निर्माण होतील आणि आपोआप एम्प्लॉयमेंटचा प्रश्न सुटेल सो त्या दृष्टीनं लोकांना मोटिवेशन देण्यासाठी मॅडमनी जो हे प्रोग्राम घेतलेला आणि सगळ्यांस करत आहेत त्याचा निश्चितच फायदा होईल आणि याच्यासाठी मला असं वाटतं की मॅडमनी वेगवेगळ्या युनिव्हर्सिटी कॉलेजेस एमओयू करावं पण नवीन ह्याच्याप्रमाणे आंथ्रा क्लब आमच्याकडे कॉलेजेस युनिव्हर्सिटी मध्ये असतात त्यामुळे जे एम बी इंजिनिअरिंग मुलं वगैरे करणार त्यांच्याकडे खूप चांगले आयडियाज आहेत आणि त्यांना ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह केलं तर नक्कीच खूप काही आपण पुढे चांगलं करू शकतो